माझा नंबर सरांकडे भेटेल तुम्हाला. ओके, जास्त बोर नाही करत. वेळेचं बंधन आणि मी तुमची आज्ञा घेते. Thank you.
Guys, हा जो गुणगौरव सोहळा आहे तो शारदाश्रम शाळेमध्ये आहे. आणि इथे ही सचिनची शाळा आहे, सचिन तेंडुलकरची. आणि या शाळेमध्ये गुणगौरव.
मध्ये साफ स्वागत आहे.
आणि आज आम्ही चाललेलो आहोत,
फंक्शन.
दीदीचा सत्कार सोहळ्याला. 11 कमिटीचा सत्कार सोहळा आहे, तिथे आम्ही चाललो आहे. जे जे लोक ग्रॅज्युएशन झालं आहे, SSC झाले आहेत, HSC झालेत, त्यांचा सत्कार सोहळा आहे. तर त्या सत्कार सोहळ्याला आम्ही चाललो आहे. नंतर माहीत नाही, कारण तो लहान मुलगा आहे, तिथे बसायला जागा नसणार आहे, बेंचेस, त्यामुळे आम्ही लगेच जाऊन लगेच येतो आहे.
ना जागा असणार.
हाय
Hi guys, today is my felicitation function and we are leaving right now.
दे because he's so heavy.
Guys, आता थोड्या वेळाने आता मार्गदर्शन करणार आहेत ह्या महाडिक मॅडम. आणि आपल्या कुणबी सेवा संघ 11 कमिटीचा गुणगौरव सोहळा आता चालू होतो आहे.
Kunbi Seva Sangh 11 गाव कार्यकारिणी आणि जो छोटे मॅडम
आणि या बाजूला पूर्ण विद्यार्थी बसलेले आहेत आणि आपल्या गावची पूर्ण कमिटी पूर्ण या बाजूला बसलेले आहेत. जागा नसल्या कारणाने बाहेर बसलेले आहेत आपली सगळी गावची मंडळी.
हा जो कार्यक्रम आहे
ते बघा, ते दिसते, सगळ्यांचा सत्कार झालेला आहे आणि आता हे मार्गदर्शन करतात.
तर या ठिकाणी जो विद्यार्थी गुणगौरव आणि त्यांना मार्गदर्शन हा जो कार्यक्रम आहे त्यासाठी
तर आता मार्गदर्शन झाल्यानंतर आपला विद्यार्थ्यांचा गुणगौरव होईल चालू थोड्या वेळाने.
इथे मी आले ते आणि उपस्थिती बघून खरोखर खूप छान वाटलं. कारण मुलं असतील, पालक असतातच, पण मुलं असतील तर तिथे आम्हाला अत्यंत म्हणजे आनंद होतो. जे काही सांगेल तुम्हाला शक्यतो सगळं माहिती असेल किंवा नवीन काही माहिती ॲड होईल तर फक्त ती ऐकून घ्या, त्यावर ॲक्ट व्हा. काही अडलं नडलं पुढे तर माझा नंबर सरांकडे आहे, वैद सरांकडे आहे, तर ते तुम्हाला देतीलच. पहिलं म्हणजे तुम्ही करिअर म्हणजे काय हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला आहे का? म्हणजे मुलांसाठी हा प्रश्न आहे, विचारलाय करिअर म्हणजे काय. म्हणजे आई वडील आपल्याला नर्सरी, ज्युनियर, सिनियर म्हणजे जे काय आहे ते शाळेत घालतात, तुम्ही पुढे पुढे जाता, एक एक एक्झाम देता, एक एक स्टँडर्ड तुम्ही पुढे सरकता. ओके, बरोबर आहे ना? स्टुडंटसाठी हा प्रश्न बरोबर आहे ना? मग त्यावेळेला तुम्ही करिअर म्हणजे काय किंवा आपल्याला पुढे काय करायचं आहे हा विचार केलेला असतो की तो तुम्ही डिग्री नंतर करू, किंवा एक क्वेश्चन मार्क असतो आपल्या आयुष्यात. आपल्या आयुष्यात क्वेश्चन मार्क म्हणजे काय, तर एखादा प्रश्न ठेवून आपण पुढे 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 चालत असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण वेळ गेल्यानंतर करतो.
हां, तुमचं पण मोठं घेणार.
अशा काही संघटना तुमच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करतात आणि त्यामध्ये तुम्हाला एकत्रित करतात, त्यामधून तुम्हाला काही बोध घ्यायचे असतात, तर काही शोधायला कठीण जात नाही. आता कठीण जात नाही म्हणण्यापेक्षा आपण त्या योग्य रस्त्यावर असतो आणि त्या रस्त्याच्या पुढच्या मार्ग आणि उपमार्ग किंवा त्याच्या काही ब्रांचेस आहेत त्या आपल्याला कळून येतात. या ब्रांचेस शोधण्याचं कामच तुम्ही जर केलं तर तुमच्या गरजा ह्या पूर्ण होतात, म्हणजे अभ्यासाच्या किंवा करिअरच्या. आता 10वी नंतर काय, 12वी नंतर काय, डिग्री नंतर काय, आता आपण काय करतो, फ्लोमध्ये असतो. फ्लोमध्ये असतो म्हणजे काय, ह्या वर्षी असं असं ॲडमिशन झालं, डिग्रीला एवढं घेतलं, म्हणजे इंजिनिअरिंगला एवढं झालं, मेडिकलला एवढं झालं, या वर्षी रिझल्टच बरोबर लागले नाही. म्हणजे ही सध्या ही घाणेरडी म्हणजे वाईट परिस्थिती जी आहे ती करोनापासून जरा जास्त तयार झाली. करोनानंतर 10वीच्या मुलांचे रिझल्ट अगदी 90 अबोव सगळ्यांचे रिझल्ट आले, पण त्या मुलांची योग्यता किंवा पात्रता तेवढी नव्हती, कारण घरात बसून ते पेपर दिले गेले. तीच मुलं फक्त परत 12वीला गेली, तिथे फरक काय पडला, त्यांचा बेसच कच्चा होता. म्हणजे 8वी 9वी 10वी हा जो त्यांचा बेस होता, त्यांना बेसिक काही शिक्षण मिळालंच नाही. आणि ती मुलांनी काय केलं, बेसिक न मिळाल्यामुळे जेव्हा ती 11th किंवा 12thला गेली, तीच मुलं जी 90%च्या अबोव होती ती त्यांचा बेसिक कच्चा असल्यामुळे त्यांना पुढचा मार्गच सापडायला मिळाला नाही. काहीही माहिती पाहिजे असेल, माझं टाळ्या वाजव, आधी बाजूलाच तरी सांगते, तर माझा नंबर सरांकडे भेटेल तुम्हाला. ओके, जास्त बोर नाही करत, वेळेचं बंधन आणि मी तुमची आज्ञा घेते. Thank you.
धन्यवाद मॅडम. अगदी आपण प्ले ग्रुपपासून ते अगदी पदव्युत्तरपर्यंत चांगलं आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचं खरोखरच आमचे विद्यार्थी लाभ घेतील हा माझा विश्वास आहे आणि आपल्याला जरूर संपर्क करतील. त्याचप्रमाणे पुढील मार्गदर्शक आहेत कोकण विकास मंच, कोकण विकास युवा मंच संस्था.
मंचावर उपस्थित अध्यक्ष श्री अशोक बाईत सर आणि त्यांचे सर्व टीम, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, मला वाटतं 11 गावचे ते टीम आहेत, प्रत्येक गावचा अध्यक्ष वगैरे सगळे सगळे आहेत आणि 11 गावात आपण सर्व इथे जमलेले आहेत. तर आपल्या सगळ्यांसाठी एकदा टाळ्या वाजवून जाऊ द्या की जबरदस्त कार्यक्रम आहे. आणि मला खूप आनंद वाटला की अशी गावची मंडळी एकत्र येत आहेत आणि आपल्या सगळ्यांना जो आणि हा जो महत्वाचा मुद्दा की आपल्या गावची मुलं जी आहेत त्यांचं करिअर उत्तम घडावं यासाठीच हा स्पेशल कार्यक्रम आणि त्यासाठी तुम्ही मला इथे मार्गदर्शन बोलवलंय, त्यासाठी मी तुमचे कोकण विकास किंवा मंचाकडून आणि स्वतःकडून आभार मानतो. पहिलेच मानतो, कारण नंतर मग वेळ जास्त आला की आपल्याला राहून नको जायला.
पुढचं असं आहे की आता इथे आपण जे जमलोय सगळी मुलं आहोत, तर आता मी डायरेक्ट त्या मुद्द्यावर येतो. मला वाटतं आता 6 पर्यंत आपला मला वाटतं वेळ असेल आपल्याकडे, आणि मला वाटतं तुम्ही 3 वाजता आला असाल ना? 3 वाजता आला आणि प्रत्येक माणसाचा एक अटेन्शन जो स्पॅन असतो तो जवळपास 45 मिनिट्स असतो, त्याच्यानंतर तो उभा होतो. आणि आपली आत्ताची गर्दी, त्याच्यानंतर टेम्परेचर आणि आपल्याला असलेली आसन व्यवस्था हे पाहता आपल्याला थोडं कठीण आहे की आपल्याला लक्षपूर्वक ऐकायला किती जमेल. पण आपण प्रयत्न करू की आज तुम्ही सगळ्यांनी इथे वेळ दिलाय आणि ह्या अख्ख्या टीमने या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि तुमच्यापर्यंत माझा अनुभव शेअर करायला मला आवडेल, कारण गेल्या 8-10 वर्षापासून मी काम करतोय, ज्याच्यामध्ये 4 वर्षापासून संस्था म्हणून काम करतोय. आणि कोकणाची जी आपण परिस्थिती बघतोय की आज जसं ताईंनी एक प्रश्न मांडला की तुम्ही बँकेत जा तर तुम्ही एक ठराविक लोकांची मक्तेदारी बघायला मिळेल. म्हणजे का असं होतं की पारसी लोक बँकेत असायची, मग पुढे असं आलं की मद्रासी लोक बँकेत आहेत. आणि आताही आपण असं बघतोय की साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन ही लोक जास्त मोठ्या पदावर म्हणा किंवा मग आपल्याला तिथे काय तर सब स्टाफच. आणि असं का बँकेत एवढा स्टाफ करू शकणार? करिअर म्हणजे काय? चल बेटा बोल. आता जबरदस्तीच करावं लागेल, जर कोणी बोलत नाही वाटलं तर. माझा आवाज येतोय ना माईकवर की असा डायरेक्ट येतोय? ओके बोल.
करिअर म्हणजे आपल्याला पुढे जायचं पॅशन.
ओके, पुढे जायचा हा झाला प्रवास, पॅशन हा झाला म्हणजे आवड, करिअर म्हणजे काय? साधा शब्द आहे, marathi शब्द, करिअर. करिअर बस बेटा, बस, काय हरकत नाही. ठीक, लक्षात घ्या, चुकलं याला काय अर्थ नाही. आणि ह्याच गोष्टीवर पण माझा लगेच दुसरा तुम्हाला मेसेज असणार आहे. ओके, करिअर म्हणजे काय? हा, यस,
भविष्यासाठी जे काही आपण ठरवतो किंवा आपल्याला काही लागणार भविष्यामध्ये, भविष्य नाही, भविष्य कशावर घडणार आहे?
भविष्य कशावर,
भविष्यात आपण काय करणार आहोत ते कशावर अवलंबून म्हणजे आपण आपण जगण्यासाठी आपल्याला काय लागतं तर पैसा, तर तो कसा आपण करिअर म्हणून ठरवू शकतो.
भविष्यात आपण काय करणार आहोत?
माझ्या मते तसं.
अच्छा, जो करिअर म्हणजे जगण्यासाठी लागणारा पैसा कसा कमवू शकतो आपल्या डोक्यात असतात, आणि चुकीचे अर्थ जर आपल्या डोक्यात असतील तर तुमची कृती कशी असेल आणि तुमचं आयुष्य तुम्ही कसं जगाल? तुम्ही चुकीच्या समजात जगाल. एखाद्या शब्दाचा अर्थ चुकीचा डोक्यात असणं, तुम्ही त्या दिशेने काम कराल आणि तुम्ही चुकीच्या ठिकाणी वेगात जाल, लवकर जाल, जास्त मेहनत करून. ओके, करिअर म्हणजे सिंपल आहे. आपण असे ठरवू की इथे हा कार्यक्रम लावलाय आणि या कार्यक्रमाचा आज सांगितलं काय की करिअर मार्गदर्शन म्हणजे काय की कोणत्या क्षेत्रात तुम्ही जाऊ शकता आणि स्वतःला प्रस्थापित करू शकता. marathi शब्द जड नाही जात ना, प्रस्थापित.
तिथे तुम्ही स्वतःला एक असं स्थान स्वतःच उभं करू शकता. एखादी ही जर उद्या एक मोठी स्टार जर का झाली डान्सर, तर तिचं करिअर काय झालं? तर ती करिअर तिने घडवलं ना, स्वतःचं करिअर घडवलं ना. तुम्ही एखादी गोष्ट ठरवून ती अचीव्ह करता, एखाद्या विषयामध्ये तुम्ही एक स्थान अचीव्ह करता, असं आपण म्हणूया का? का त्याला डेफिनेशन अजून वेगळे आहेत. तुम्ही अजून जर जाल ना, गुगलवर जाल, युट्यूबवर जाल, तर अजून वेगवेगळे इन्फॉर्मेशन अशी अचाट मिळते. चला शब्दाचा नक्की अर्थ काय पकडावा. तर आज आपण असं ठरवूया की आपल्याला एका क्षेत्रामध्ये एखादी जर का गोष्ट गाठायची आहे, ती गोष्ट कशी गाठायची किंवा कोणती गोष्ट गाठायची हे सांगण्यासाठीचा आजचा कार्यक्रम. बरोबर बोलतोय मी? की बाबा आता ही मुलं आहेत, आता ही पुढे आता शिकणार आहेत, तर शिकून काय व्हायला पाहिजे, त्यांनी काय काय घडायला हवं, त्यांनी इंजिनियर घडायला हवं, डॉक्टर घडायला हवं, काही IPS अधिकारी व्हायला पाहिजे.
गाईस, आपले <clears throat> अच्छा हां, काय ते मुलांचे पालक इकडे चिल करतायत, गप्पा गोष्टी करतायत, कारण तिकडे जागा नाही. इकडे यांच्या करिअरच्या चर्चा चालू आहे त्यांच्या. आता मुलांचं करिअर कसं घडवणार हे बघा चर्चा करतायत. बघा, आहे की नाही?
काय ठरवलं फायनल तुमची काय आयडेंटिटी असेल समाजात? समाजात तुमची काय आयडेंटिटी असेल? बस बस तेच आहे. वेब डेव्हलपर झालाय की शिकतोय, आता तू वेब डेव्हलपर बनायचं आहे, त्यासाठी तू शिक्षण घेतोय, है ना? ओके. तर आता ना हे जे काही तुम्ही ठरवता ना, हे जे काही तुम्ही ठरवता ना, ते मिळवण्यासाठी तुम्हाला एक मार्ग ठरवावा लागणार. एक असं आपण उदाहरण पकडू, साधं सिंपल उदाहरण, की आता आपल्याला कोणत्या काम करण्याची पद्धत, विचार करण्याची पद्धत, तुमचे विचार म्हणजे बघा, तुम्ही जे काही करायचं ठरवता ना ते असं ब्लँक असताना डायरेक्ट जाऊन करत नाही. पहिला येतो विचार.
गाईस, हे जे गाईस हा जो गुणगौरव सोहळा आहे तो शारदाश्रम शाळेमध्ये आहे. आणि इथे ही सचिनची शाळा आहे, सचिन तेंडुलकरची, आणि या शाळेमध्ये गुणगौरव सोहळा आहे. हे तुम्हाला थोडक्यात मी शाळेबद्दल, म्हणजे शाळेचा जरा व्ह्यू दाखवतो, ही सचिनची शाळा कशी आहे ते. आपल्याला चान्स मिळाला, आपल्याला हा चान्स मिळालेला आहे शाळा दाखवण्याचा सचिन तेंडुलकरचा. तर आपण जरा हे बघूया.
तर तुम्ही सतत फॉलोअप घेतलात. अगदी तुम्हाला सांगतो की गणपतीच्या आदल्या दिवशी मी गेलोय गावाला, तो आज येतोय आणि माझ्या वडिलांचं इन्सुलिन म्हणजे शुगर अनस्टेबल झालंय, म्हणून मी आता कायम त्यांच्या सोबत असतो. आता मी त्यांना घरी आणलंय. तर हे सगळं बघून मी ह्या कार्यक्रमासाठी स्पेशली आलो, कारण मला हा विषय पोहोचवणं गरजेचं आहे. तर ही संधी तुम्ही मला दिलात सेवा करण्याची, यासाठी तुमचे परत एकदा आभार मानतो आणि मी तेच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय कोकण.
धन्यवाद दादा साहेब. आपण अगदी
आपण कोकणी म्हणून की तुम्हाला आणखी एक गोष्ट दिसली पाहिजे की आपली गरिबी. हे जे आहेत ना तुमचे पालकवर्ग, हे ज्यावेळेस त्या नालासोपारावरनं इकडे ज्या रेल्वेतून येतील त्यांचे हाल जेव्हा तुमच्या डोळ्यात तुम्ही बघाल ना, तेव्हाच तुम्ही घडाल, तिथपर्यंत तुम्ही घडणार नाही. कारण मी माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय दिसलं? समाजाचे हाल दिसले. दुसरा 21 वर्षाचा जवळजवळ तुमच्या वयाचा येईल अन्सारी नावाचा कलेक्टर झाला, त्याला काय दिसलं? माझ्या वडिलांचं एका ह्याचा रिक्षा ड्रायव्हरचा पोरगा, त्याला दिसायचं की माझी त्याची अशी रिक्षा असते ना, त्याचे बावसल दुखायचे आणि आई ते लेप लावायची. मग त्याला पहिला प्रश्न विचारला, तू अभ्यास कसा केला? तर मला अभ्यासात काय.
आम्ही या इथे गुणगौरव सोहळ्यामध्ये आलोत आणि इथे अकरा गाव कमिटीचं हे जे आता ते चाललेलं आहे, विलास कळवणकर हे आहेत, ते माहिती देतात अकरा गाव कमिटीमध्ये कोण कोण आहेत आणि म्हणजे कोणते कोणते गाव आहेत, <clears throat> कोणते कोणते गाव आहेत ते हे सविस्तर सांगणार आहेत. सांग.
मौजे vanzaloli हनुमानवाडी, रावतोळ, आमकोळ, खरवते, mandivali, सातवाड्या, त्याच्यामध्ये अनंतवाडी येते, सावंतवाडी येते, बाईतवाडी येते आणि रावतूल आहे, रावतूल गाववाडी आहे, नंतर उंबरशेत, जितेकरवाडी, उगवत, कवडोल, असे या 11 गाव कमिटी असतात.
तर गाईज, यांनी 11 कमिटी 11 गाव जे आहेत त्यांनी नावं सांगितले आहेत. मला एवढं जास्त काय माहीत नाही 11 गाव कमिटी, सॉरी 11 गाव कोणते कोणते आहेत ते. तर आज मला कळलं कुठले कोणते गाव आहेत ते, पण मी ॲक्च्युली सगळेच गाव मी पाहिलेले नाहीत. जवळजवळ जेवढे गाव आहेत तेवढे मी पाहिलेले आहेत, पण दुसरे गाव मी पाहिलेले नाहीत. पण त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे कोणते कोणते गाव आहेत ते. तर हे 11 गाव कमिटीबद्दल थोडक्यात माहिती त्यांनी सांगितलेली आहे. हां गाईस, आपले जे गुणगौरव सोहळा होणार आहे आपल्या vanzaloli हनुमान वाडीमधले जी मुलं आहेत त्यांची मी नावं घेतो.
पहिलं नाव आहे कुमार रितेश आनंद दाडवे, दहावीचे विद्यार्थी आहे, त्यांचं पहिलं मी नाव घेतो आहे. नंतर कुमार साहिल चंद्रकांत दाडवे, शांभवी महेंद्र मांजरेकर ही आपली मुलगी आहे. आणि आदिती आनंद दाडवे, रवीना राजेश दाडवे, स्नेहा संतोष भुवड, सानिया राजू दाडवे, हे सगळे दहावीचे विद्यार्थ्यांची मी नावं घेतली. नंतर आहेत बारावीचे आहे राज चंद्रकांत रेवाले, ओंकार हरीश कळवणकर, कुमार नियती नितेश धाडवे, कुमार साक्षी संदीप जोशी आणि स्वराज संतोष धाडवे, केजल कीर्ती धाडवे. आणि 15वीचा आहे ग्रॅज्युएट साहिल संदीप जोशी. तर आपल्या vanzaloli हनुमानवाडीतली पूर्ण ही मुलांची मी नावं घेतली.
महाडिक सर आणि पाटील सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
आणि कोणी आहेत का?
आजच्या कार्यक्रमाला अकरा गाव कमिटीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व मुलांना मार्गदर्शन करणारे जे माननीय सर्व उपस्थित मॅडम, सर यांनाही देखील माझा नमस्कार. आज ज्या मुलांना ज्या ज्या काही गोष्टी सांगितल्या गेल्या त्या अगदी मुलांनी तर चांगल्यापैकी ऐकलेल्या आहेत, त्याचं तुम्ही पालन करा आणि मुलांबरोबर त्या मला पालकांना देखील ऐकायला खूप छान वाटल्या. एक विशेष सांगायचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, आपण चांगले शिकतो, तुम्ही चांगले शिका, कुठेतरी कामाला लागा, आपल्या आईवडिलांना मदत करा. पण मुलींना खास करून सांगायचा हा आहे, जिथे कामाला लागाल तिथे कुठल्या मुलाच्या नादी लागायचं नाही. आणि त्या मुलाबरोबर बघा मजाक मस्ती करण्याची गोष्ट नाहीये, एक सिरियसली घ्या. मुली काय करतात, कामाला लागतात, ठीक आहे, अफरी टफरा कोण मुलगा भेटला त्याच्या प्रेमात पडतात आणि ते तुम्ही लाईफचा विचार. ह्या कमिटीची आठवण येईल की कुठे नाही कुठेतरी कोणीतरी मार्गदर्शक आलेले आणि त्यांनी जे काय मार्गदर्शन केलं आणि त्याच्यावर आम्ही एक एक पाऊल पुढे जगत गेलो. कमिटीने मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
कुमार साहिल चंद्रकांत दाडवे. या ठिकाणी यादव साहेब वेळेच्या अभावी जात आहेत, त्यांचं काही विशेष काम आहे. तर धन्यवाद साहेब, आपण केलं मार्गदर्शन. ठीक आहे. हो हो, चालेल चालेल, बरोबर.
सानिया राजू धाडवे, कोमल कमलेश शिगवण, कोमल कमलेश शिगवण स्वागत करते गणेश मॅडम. कमिटीचे अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य अशोक भाई साहेब, श्रेया राजेश राणे, यश गणेश वजीरकर, श्रेया सूर्यकांत पोस्टुरे, सुवेद शशिकांत बोरले आणि सृष्टी विजय राणे यांचा स्वागत करतील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय भाईसाहेब. श्रेया राजेश राणे. पुढील आहेत श्रेयश गणेश वजीरकर, श्रेया सूर्यकांत पोस्टुरे. पहिला आहे श्रेया राणे, यश यश गणेश वजीरकर, यश गणेश वजीरकर. धन्यवाद. श्रेया सूर्यकांत पोस्टुरे, सुवे शशिकांत बोरले, सुवे शशिकांत बोरले, सृष्टी विजय राणे, तन्वी मुकेश सावंत, तन्वी मुकेश सावंत, सॉरी सृष्टी ना, हा सृष्टी विजय राणे, बरोबर. तन्वी तू सृष्टी राणे आली ना, सृष्टी राणे नाही आली का? रघुनाथ शिगवण, कृपया आपण पुढे यायचं आहे. आयुष अनिल सावंत, उलटा करा उलटा. आदित्य अनंत हुमणे, आदित्य अनंत हुमणे झाला ना. अक्षय अनिल मिसाळ, साक्षी रमेश भुवड आणि वेदिका रघुनाथ शिगवण. स्वागत करतील मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय रोहन हुमणे साहेब यांनी पुढे यायचं आहे. आर्यन शरद शिगवण, तन्वी महेंद्र राणे, क्रिश प्रथमेश आणि प्रतीक ओंकार जितेंद्र गोरिवले, मनीष यशवंत सॉरी मनीष संजय गोरिवले, मनीष संजय गोरिवले, तन्वी यशवंत पवार, श्रुती प्रदीप पावलू, राज चंद्रकांत रेवाळे. हो हो, राज चंद्रकांत रेवाळे, ओमकार हरीश कळवणकर, नियती नितेश धाडवे, साक्षी संदीप जोशी. जरा टाळ्या वाजा सगळ्यांना, जरा आनंद होता जरा. नियती नितेश धाडवे का? नियती नितेश धाडवे, साक्षी संदीप जोशी. पुढील सत्कार करतील अनंत काळू साहेब. अनंत काळू साहेब आहेत का? स्वराज संतोष धाडवे, प्रवीण हुमणे साहेब, साक्षी संदीप जोशी, स्वराज संतोष धाडवे, केजल कीर्ती धाडवे, Swara Santosh Dhadwe, Kejal Kirti Dhadwe, Kejal Kirti Dhadwe. त्या पुढील सत्कार करतील केतन साहेब, केतन निमरे साहेब सत्कार करतील. पुढच्या.
प्रोग्राम कसा वाटला
एकदम चांगलं वाटलं.
आणि त्याच्याबद्दल सांग.
सगळ्या लोकांना फेलिसिटेट केलं, गाईड केलं नीट करिअरसाठी, म्हणून चांगलं वाटलं. हेल्पफुल होतं, हेल्प.
हे ओपे बोरे करा. हे आपले गावचे मंडळी आहे, सगळे मुलं आहेत vanzaloli हनुमानवाडीतले. अच्छा, हनुमानवाडीचे आहे सगळे, यांना तर ओळखतच नाही मी. आणि हे आपले कमिटी आहे, सगळे कमिटी मेंबर्स, अकरा गाव कमिटीचे सगळे मेंबर्स आहेत. हे बघा, हाय करा. हां, छान. कोण सांगणार आहे? सांग. मस्त. साक्षी, काय होतं? बरं वाटलं का? मजा आली का? बरं वाटलं का? आणि गायडन्स कसा वाटला? काय का मजा आली तुला? आता कोण कोण कितवीला आहे? तुम्ही तर दहावीला आहे.
10 झाली माझ्या. 10.
10
आता फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयर, 13वी आहे ना?
13वी.
आणि फर्स्ट इयर, ती पण फर्स्ट इयर आहे.
आता फर्स्ट इयरला आहे.
आणि तू? हां, 13वी, 11वी. गाईस, प्रोग्राम पूर्ण खूप छान चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. अकरा गाव कमिटीचा काय होतो हा गुणगौरव सोहळा चांगल्या पद्धतीने पार पडला आणि मुलांना पण खूप मजा आली, चांगलं मार्गदर्शन मिळालं आहे. आणि आपला हा पण ब्लॉग इथेच पूर्ण करतो आहे. आणि हा आपला अकरा गाव कमिटीचा जो गुणगौरव सोहळा होता तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, नक्की कळवा. आणि मजा आली ना?
मजा आली.
खूप मजा आली ना?
हा, खूप आनंद झाला. अशाच प्रकारे कार्यक्रम घ्यायला पाहिजेत, जेणेकरून काय मुलांना जोश येतो आणि त्यांना पुढील कशा प्रकारे मार्गदर्शन करायचे आणि कशा प्रकारे त्यांनी सिलेक्ट करायचे, कोणत्या ह्याच्यात जायला पाहिजे, आपल्याला सेक्टर कोणतं चूज करायला पाहिजे, अशा प्रकारचं मार्गदर्शन वेळोवेळी घ्यायला पाहिजे, असं मी सगळ्यांना आनंद करतो.
हो.
Thank you.
तर गाईस, तर तुम्ही सांगा आपला vlog कसं झाला, नक्की सांगा, नक्की कळवा. अकरा गाव कमिटीचा गुणगौरव सोहळाचा आपण व्हिडिओ काढलेला, नक्की सांगा. तर गाईस आपण घेऊया निरोप घेऊया, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीसारखंच मस्त राहा, मजेत राहा, फिरत राहा आणि स्वस्थ राहा. गाईस आणि नाश्त्याची सोय केलेली आहे, हे बघा, विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी खूप चांगली सोय आहे. Thank you. चांगलं ऑर्गनायझेशन होतं, एकदम खूप छान, मस्त केलं.
Thank you.
Thank you, thank you, thank you.